सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरात सामाजिक बांधिलकी जपत नगरसेवक संजय तेलनाडे फाउंडेशन आणि अलायन्स हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा सहज उपलब्ध व्हाव्यात या उद्देशानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन नगरसेवक संजय तेलनाडे, नगरसेवक सुनील तेलनाडे आणि नगरसेविका स्मिता तेलनाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी बोलताना मान्यवरांनी आरोग्य हीच खरी संपत्ती असून प्रत्येकानं नियमित तपासणी करून आजारांपासून दूर राहावं असं आवाहन करण्यात आलं. समाजातील गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी अशा उपक्रमांची नितांत गरज असल्याचं त्यांनी नमूद केलं. शिबिरामध्ये हृदयविकार, मूत्ररोग, नेत्ररोग, व्हेरिकोज वेन्स, ESG तसंच रक्त तपासणी अशा विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांची सखोल तपासणी करण्यात आली आणि आवश्यक त्या रुग्णांना पुढील उपचारांसाठी सल्ला देण्यात आला. आधुनिक वैद्यकीय उपकरणांच्या साहाय्यानं तपासण्या पार पडल्या. या शिबिरात सुमारे 500 रुग्णांनी सहभाग नोंदवला. अनेक रुग्णांना प्राथमिक टप्प्यातच आजारांचं निदान झाल्यामुळं वेळेवर उपचार सुरू करायला मदत झाली. नागरिकांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत भविष्यातही अशा आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्याची अपेक्षा व्यक्त केली. या उपक्रमामुळे शहरातील आरोग्य जनजागृतीला मोठी चालना मिळाली आहे.
संजय तेलनाडे फौंडेशनच्या वतीने आरोग्य शिबिर गावभागात राबवण्यात येत आहे. त्यामध्ये हाडांच्या समस्या, डोळ्यांच्या समस्या यासाठी शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी गाव भागातील प्रत्येक सदस्यांनी, महिलांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा. हा उपभोग ही क्रिया 2 दिवस चालणार आहे, शनिवार रविवार. तरी सर्व सभासदांनी किंवा गावभागातील सर्व नागरिकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
आज या ठिकाणी संजय तेलनाडे फौंडेशनच्या वतीने इचलकरंजी शहरवासियांना आरोग्य तपासणी, मोफत आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आलेले आहे. त्यामध्ये हृदयरोग, मेडिसिन, नेत्ररोग विभाग, मूत्ररोग विभाग आणि वेरिकोन्स या ज्या काही आजारावर तपासणी करून त्यामार्फत त्या आजारावरील माध्यम आजारावरील जे जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ घेता यावा आणि ज्या मेडिसिन्स असतील किंवा त्यातून मोफत त्यांचे शस्त्रक्रिया वगैरे असतील, त्या आपण अलायन्स हॉस्पिटलच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी त्याचा सहभाग घेऊन त्यामध्ये त्याचा लाभ घ्यावा एवढीच अपेक्षा करते.
आज गावभाग महादेव मंदिरमध्ये जे संजय तेलनाडे फाउंडेशनच्या माध्यमातून जे आरोग्य शिबिर जे चालू केलेलं आहे, आज शनिवार व रविवार या 2 दिवसासाठी आरोग्य शिबिर संपन्न केलेलं आहे. त्यामध्ये हाडांचा विकार असून देईल, नेत्र हे असून देईल की चष्मे वगैरे असून देईल त्यांना व व्हेरिकोन व्हेन्स असून देईल, ते वेगवेगळ्या उपचारावर जे आपण जे शिबिर भरवलेलं आहे, त्या शिबिरामध्ये आता अनेक मंडळींच्या मध्ये येऊन लोकांचा प्रतिसाद एक चांगल्या पद्धतीने आहे. तरी 2 दिवसामध्ये जेवढे जास्तीत जास्त भागातील किंवा आजूबाजूच्या ग्रामीण भागातील जेवढे नागरिक इथं ज्यांना लाभ घेता येतील त्यांनी लाभ घ्यावा, हे पहिल्यांदा कळकळीची विनंती करतो.